रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला 13वा अभंग आज आपण पाहणार आहोत. ढेकणाचे संगे हिरा तो भंगला, कुसंगे नाडला साधू जायसा. ओढाळाचे संगे सात्विक नासली, क्षण एक नाडली समागमे. शंकाचे संगती सोने हीन झाले, मोल ते तुटले लक्ष कोडी. विषाने पक्वाने गोड कडू झाली, कुसंगाने केली तैसे परी. भावे तुका म्हणे सत्संग हा बरा, कुसंग हा फेरा 84चा. आपण मागं हरिपाठाच्या ज्ञानेश्वरीच्या प्रवचनामध्ये अनेक वेळा सत्संगतीचं महत्त्व तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुकाराम महाराजसुद्धा या अभंगातून सत्संगाचं महत्त्व समजून सांगत आहेत. पहिल्यांदा जो अभंग मी तुम्हाला सांगितला त्याचा सरळ अर्थ सांगतो की जो हिरा घणाचे घाव घालूनसुद्धा फुटत नाही, म्हणजे सगळ्यात कठीण काय तर हिरा आहे, पण त्याला ढेकणाचे रक्त लागले तर तो फुटतो, भंगतो. त्याचप्रमाणे वाईट लोकांच्या संगतीने साधू असलेला सुद्धा फसला जातो. चांगली गाय ओढाळ गायीच्या संगतीने गेली तर तिच्या गळ्यात ओढणे बांधावेच लागतं. गाईचं उदाहरण दिलं म्हणजे सिंदळ स्त्रीच्या संगतीने सात्विक स्त्रीसुद्धा आचारभ्रष्ट होते. क्षणभर सहवासाने देखील चांगली बुद्धी भ्रष्ट होते. डाग लागला की ते चांगले सोने कमी कसाचे होते. असे सोने कमी किमतीमध्ये विकावे लागते. गोड असलेले पक्वान्न त्याच्यामध्ये जर थोडंसं एक थेंबर जरी विष टाकलं तर ते जसं कडू होतं तसं वाईट माणसाच्या संगतीने चांगला सज्जन माणूससुद्धा बिघडतो. तुकाराम महाराज सांगतात की श्रद्धेने भक्तिभावाने संतांचा सहवास करावा, नाहीतर दुर्जनाच्या संगतीने 84 लक्ष योनीच्या फेऱ्यात पडावे लागते. आता आपण याच्या निरूपणाकडे लक्ष देऊ की व्यवहारातलं उत्कृष्ट उदाहरण देऊन बघ संत तुकाराम महाराज सत्संगतीचा परिणाम काय होतो आणि कुसंगतीचा परिणाम काय होतो याचं विश्लेषण आपल्याला सांगतात. <clears throat> दुर्जनांची क्षणभर म्हणजे संगत जी आहे ती क्षणभर जरी चांगली वाटली तरी ती आयुष्याच्या संपूर्ण नाशाला कारणीभूत होते.
दुर्जनाच्या संगतीत राहून पराक्रमी कर्ण सुद्धा बदनाम झाला, नाही का, आणि शेवटी युद्धामध्ये तो मारला गेला. नाही तर कर्ण हा सगळ्यात पराक्रमी माणूस होता. तो जर पांडवांच्या बाजूने आला असता तर तो राजाच झाला असता, धर्मराजापेक्षा तो मोठा होता वयाने. पण त्यांनी दुर्जनांची संगत धरली, दुर्योधनाची संगत धरली आणि शेवटी तो वाईट रीतीने मारला गेला. घडाचे घाव घालून सुद्धा न फुटणारा हिरा ढेकणाचं रक्त लागलं तर मात्र भंगतो. म्हणजे त्याला ढेकणाचं किती अवगुण असेल की कठीणातल्या कठीण हिऱ्याला सुद्धा ढेकणाचा रक्ताचा स्पर्श सहन होत नाही. माणसाच्या जीवनामध्ये असंच आहे, आपल्याला म्हणजे मोठी माणसं वाटतात की माझी आमदाराशी ओळख आहे, माझी मंत्र्याशी ओळख आहे किंवा पुढाऱ्यांशी ओळख आहे, अमुक एक दादा माझा चांगला मित्र आहे. ओळखीचे आहे इथपर्यंत ठीक आहे. त्यांच्या संगतीत तुम्ही गेला की त्यांचे सगळे वाईट गुण तुम्हाला लागू शकतात. लोक तुमच्याकडे चुकीच्या नजरेने पाहायला सुरुवात होत. आता एखाद्या दारुड्याबरोबर तुम्ही फिरताय तर लोक तुम्हाला सुद्धा दारुडा समजतात. आता एखाद्या दारुड्याबरोबर मी गेलो आणि तो म्हणला, बस रे, मी जरा दारू पिऊन येतो. मी अगदी दुकानाच्या बाहेर उभं राहिलो, तुम्ही चार लोकांनी मला पाहिलं की दारूच्या दुकानाबाहेर मी उभा आहे, तुमचा समज काय होणार आहे की हे सुद्धा दारू पितात. मी दारू पित नाही, मी तर मित्राची वाट पाहतो तो बाहेर येईल दारू, पण केवळ त्याच्या संगतीमुळं लोक मला सुद्धा दारुडा समजतात. आता एखाद्या चोराच्या संगतीमध्ये मी राहिलो, तो पकडला गेला तर लोकांच्याला हा त्याच्यावर नेहमी असायचा, हा सुद्धा चोरच असेल. रस्त्याने जाताना तरुण वयामध्ये मला आठवतं, खूप मित्र मी त्याच्यासाठी तोडले की जाताना मुलींना धक्का मारायचा. आता जर पकडलं गेलं तर त्या मार खाणार, त्याच्याबरोबर दुसरा जो मित्र आहे सोबत तो सुद्धा मार खाणार, कारण लोक म्हणणार की याच्याबरोबर हा सुद्धा कारणीभूत आहे. त्याच्यामुळं दुर्जनांची संगत जी आहे ती नेहमी टाळली पाहिजे. समाजामध्ये आजही इतरांचे चांगले न पाहणारे, इतरांच्या सुखात विनाकारण काड्या करणारे लोक असतात. ज्ञानेश्वर महाराज पसायदानामध्ये त्यांना खळा वृत्तीचे म्हणतात. जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाढो, असं ज्ञानेश्वर महाराजांचं पहिलं मागणं आहे, नाही का.
ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज त्यांना माशीची उपमा देतात. म्हणजे काही दुष्ट लोक कसे असतात की स्वतः मी मेलो तरी चालेल, पण तुझं वाटोळं करू नका, माझं नुकसान झालं तरी चालेल, अशा वृत्तीचे असतात. पैसा खर्च करतील, स्वतः करतील, पण तुम्हाला नुकसान करायचं म्हणजे ठरवलं म्हणजे ठरवलं. तर ते ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मासी आपण माते मिळवी तरी पुढील वांती शिंग. माशी काय करते, तुमच्या जेवणात आली आणि तुम्ही गिळली गेली तर स्वतः मरते, पण ती तुम्हाला वांते व्हायला भाग पाडते. जैसे कश्मळ आठवी आचरण जे. दुष्टबुद्धीच्या लोकांचं वर्णन करताना भर्तृहरीसुद्धा सांगतात, अकरुणत्वम कारण विग्रह परधने परयोषित स्पृहा सृजन बंधुजने सहिष्णुता प्रकृती सिद्धमिदम ही दुरात्मनाम. याचा अर्थ असा आहे, कुणावरही दया करणे, <clears throat> दया न करणे, विनाकारण भांडणे, <clears throat> परधनाची इच्छा, परस्त्रीचा अभिलाष, सज्जनांचा, बंधुजनांचा, भाऊबंधांचा उत्कर्ष सहन न होणे, हे सर्व दुष्टाचे प्रकृती सिद्ध गुण आहेत. दुष्ट माणूस कसा ओळखायचा की तो नेहमी लोकांची निंदा करतो, त्याला पैशाचा हव्यास आहे, त्याला परस्त्रीच्या बद्दल असूया वाटते, एखाद्या माणसाचं चांगलं झालं की हा काहीतरी जाऊन काड्या करतो. आता माझ्या पाहण्यामध्ये एकजण असे होते की कोणाच्या घरी आता समजा स्थळ पाहायला चाललं, मुलीचे आई वडील मुलगी, त्यांना हाक मार, कुठे चालले? अमुक ठिकाणी. का बरं तुम्हाला पोरगी जड झाली का? आता पोरगं बेकार पोरगं, अमुक आहे तमुक आहे, कशाला देता त्याला पोरगी? म्हणजे त्याचं लग्न मोडायचं. एकदा त्यांच्याकडे आमंत्रण द्यायला एकजण आला किंवा माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, तुम्ही या. कुठला मुलगा आहे? तो म्हणले तुमच्याच गावचा. तो होय, तो तर मॅट्रिक नापास झालेला आहे, त्याला कुठं नोकरी? त्याला तो म्हणजे अहो तो ग्रॅज्युएट आहे, सरकारी खात्यात नोकरी आहे. हे ते टेम्पररी शिपाई, मला माहिती आहे माझंच. बिचारं पोरगं घाबरलं, आपल्या बहिणीचं काय नुकसान होतं का? परत डायरेक्ट पोराच्या घरी गेलं. ते म्हणले आम्हाला तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट दाखवा आणि तुम्ही सरकारी नोकरी खरंच काय हे दाखवा. ते म्हणले काय झालं अचानक, इतकं दिवस आता लग्न ठरून झाले. नाही म्हणले आम्हाला पाहिजे, दाखवतो म्हणलं. त्या ऑफिसमध्ये गेले, तिथलं ते डिग्री सर्टिफिकेट काढलं, दाखवलं. तेव्हा कुठं त्यांचं मन शांत झालं. या माणसाने काड्या करून मोकळं झालं. याला म्हणायचं खलवृत्ती, दुष्ट माणसाची बुद्धी.
ज्ञानेश्वर महाराज आणखी एक उदाहरण देतात ते, पतंगा नावडे ज्योती खद्योता भानुची खंती. पतंग जे असतात त्यांना दिवा आवडत नाही, त्याच्यावर झेप घालून विझवायचा प्रयत्न, स्वतः मरती पण दिवा विझवते. खद्योता भानुची खंत नाही का, घुबड काय असतं, त्याला सूर्याचा प्रकाश सहन होत नाही. का टिटभीने आपापती वैरी केला, टिटवी ओरडलं की काहीतरी अशुभ घडेल असं म्हणतात नाही का. विश्वाचे आयुष्य जेणे उजळे तो सूर्य उदयला देखून सवळे, पापिया फुटती डोळे डड्डुळांचे. सर्व जगाचं कल्याण करणारा सूर्य उगवला की काही ठराविक लोकांना त्या सूर्यप्रकाशाचा त्रास होतो नाही का. त्याच्यामुळं रात्रभर फिरणारे जे पक्षी असतात, किडे असतात, ते आपापल्या घरामध्ये लपून बसतात. जगाची सुख पहाट चोर मरणाहून निकृष्ट, दुधाचे काळकूट होय व्याळी. सूर्योदय झाला की चोरांच्या मनामध्ये सुद्धा राग येतो, काय लवकर सूर्योदय झाला, मला चोऱ्या करायच्या होत्या अजून. जे लोकांचं कल्याण करणाऱ्या सूर्यसुद्धा यांना नको वाटतो, इतकी त्यांची मनोवृत्ती खराब असते. आणि पुडिकांचे सुख देखण्यांचे होय मिख, चढे क्रोधाचे विख मनोवृत्ती. दुसऱ्याचं कल्याण झालेलं पाहिलं की राग येतो. एखाद्या मुलाला नोकरी लागली की हे जाऊन काही काड्या करता येतील का पाहतात. लग्न मोडणं हा खूप लोकांचा आवडीचा छंद आहे. आता कसं होतं, आता समजा मी आमच्या घरातल्या कोणासाठी मुलीसाठी स्थळ पाहायला गेलो, आपण आजूबाजूला चौकशी करतो. मग हे चौकशी ज्यांच्या घरी केलं तर चांगले माणसं असेल तर सांगतात चांगलं आहे, अमुक आहे, तमुक आहे. पण काही जण ती पोरगी चांगली असेल तर नका नादी लागत तुम्ही, तिचं बाहेर लपडं. आता नवीन माणसाला खरं मानावं का खोटं मानावं समजत नाही. तर असे विष कालवणारे खूप लोक समाजात असतात आणि तुकाराम महाराज म्हणतात की अशा लोकांच्यापासून तुम्ही सावध राहा. कांद्याला कापराचं आळं केलं, कस्तुरी केशाचा लेप दिला, सोन्याच्या घागरीने पाणी घातलं तरी तो त्याचा दुर्गंध सोडतो का? नाही. तसंच दुष्टाच्या संगतीमध्ये आपला जर आयुष्याचा काळ महत्त्वाचा वाया गेला तर त्या दुष्कर्मामुळे पुन्हा 84 लक्ष योनीमध्ये आपल्याला जन्म घ्यावा लागतो, कारण त्याचा जो दुर्गुण आहे तो आपल्याला लागतोच लागतो. त्याच्याबरोबर संगतीत राहिल्याने आपलं नुकसान होतं ते होतंच. लोक आपल्याला वाईट नजरेने पाहायला सुरुवात करतात, माणूस खराब आहे म्हणून अशा लोकांच्या सावलीला सुद्धा उभं राहू नये.
दुर्जनम प्रथम वंदते तदनंतरम सज्जनः. अशा दुर्जनांना लांबून नमस्कार करायचा, निघून जायचं. अरे माझ्यावर येतो का? नाही बाबा, मी नाही. माझ्या घरी जेवायला येतो का? नको. माझ्या घरी पण येऊ नको, तुझ्या घरी पण मी येत नाही. तुम्ही जर असं नाही वागला तर तुमच्या आज छान वाटणारी गोष्ट पुढं जाऊन आयुष्यामध्ये नुकसानकारक ठरते. काही जणांना पुढाऱ्यांचे फोटो काढायचे, त्यांच्या पुढं पुढं करायचं, त्यांचे दुर्गुण यांना पण लागतात. दारूचं व्यसन लागतं, बाईचं व्यसन लागतं, चोऱ्या माऱ्या करायचं व्यसन लागतं आणि मग ते आयुष्याची बरबादी करून घेतात. हे टाळण्यासाठी तुकाराम महाराज सांगतात, सत्संग चांगला, संतांच्या संगतीने दुःख तर हरण होतात पण जीवनाचे सुद्धा सार्थक होतं. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळा श्रीपती येणे पंथे. सज्जन संत स्वतःच्या मुलाप्रमाणे येणाऱ्या प्रत्येकाला चांगली शिकवण देतात, त्याच्या भल्याचे सांगतात, नाही का. त्यांच्या संगतीने आपले सुद्धा दुर्गुण नाहीसे होतात. तुकाराम महाराज एक शेवटचा अभंग सांगतो आणि मग आपण हे प्रवचन थांबवू. तुकाराम महाराज सांगतात, काय वाणू आता पुरे न ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे, थोरवी मांडली आपुली परिसे, नेनो जीव जैसे लोखंडाचे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकार, भूतांची दया हे भांडवल संता, आपली ममता नाही देही. तुका म्हणे सुख कराविया सुखे, अमृत हे सुख मुखे स्रवत असे. सगळी संतांची लक्षणं तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलं. म्हणून आपण एक बोध घ्यायचा की आपण नेहमी चांगल्या माणसाच्या संगतीत राहायचं, जाणीवपूर्वक त्यांच्या घरी जायचं, त्यांना आपल्या घरी. आणि दुष्ट किती मोठा पुढारी असू दे, किती सत्ताधारी असू दे, श्रीमंत असू दे, त्याच्यापासून लांबच राहायचं. त्याच्याशी मैत्री. आज जरी तुम्हाला वाटलं हा मी मंत्र्याबरोबर जातो, मंत्री माझ्या खांद्यावर हात ठेवतो, सगळे लोक चाट पडतात, पण तो मंत्री जेव्हा तुम्हाला चुकीचं काम करायला सांगेल तेव्हा तुम्ही नाही म्हणाला तर तुमचा काटा काढायला सोडत नाही. मग तुम्ही जीवाला गमावून बसू शकता किंवा तोच तुम्हाला तुरुंगामध्ये सुद्धा खोट्या आरोपावरून टाकू शकतो. मग अशा लोकांशी संगत लांब राहावी, चांगल्या लोकांची संगत धरा. आज आपण इथं थांबूया. माझ्या या हरिपाठाचे अभंग, पसायदानाचे अभंग, ज्ञानेश्वरीच्या ओव्या, त्यांच्यावरची प्रवचनं या चॅनलवर आहेत. तुम्ही ऐका, इतरांना पाठवा आणि रामकृष्ण हरी कॉमेंट्समध्ये अवश्य लिहा. रामकृष्ण हरी.